Of course we are Kokani. आमच्या वाटेक येणाऱ्याच्या नावान आम्ही देवदेवस्की करतो अशी काही रीला माझ्या बघण्यात इली म्हणान ह्या रील माका बनवचा लागता. मी सांगते तुमका खरो कोकणी माणूस कसो असा तो. पहिल्या वर्षी वाटला की पुढल्या वर्षी काजींका दर गावत. गेल्या वर्षी तसाच वाटला आणि यंदा असाच वाटतं की पुढल्या वर्षी काजींका दर गावत. भातापासून भुईमुगापर्यंत आणि आंब्यापासून काजीपर्यंत जशी पिका तशी स्वप्न. झिलान सायकल मागल्यार बापूस सांगता, अवनू काजी लागले का तुका सायकल घेते हा. आणि झिलय वाट बघता काजी लागाची. कोणाक तरी भात इकून नवीन साडी घेवची असते. कोणतरी बापडो फाटलेलो शर्ट ठिगळा लावून तसोच घालता. म्हणून भुईमुगाचे शेंगे इकून तेका नवीन शर्ट घेवचो असतो. पण आम्ही असो कोकणी. पिकां ना इली म्हणून आम्ही रडत बसनव ना. आम्ही परत पुढल्या वर्सा तितक्याच जोमान कामाक लागता. होय, आम्ही असो कोकणी. आमच्याकडे शिगमो म्हणजे फक्त दारू पिऊन तोंडाक रंग फासणे ना. आमच्याकडे शिगम्याक देवळात उत्सव असतात, घरात गोडाधोडाचो नैवेद्य केलो जाता. आम्ही असो कोकणी. आमच्या घरातली बायल माणसं भलेही उपाशी रवतीत, पण भर दोनपारा इल्लोलो पावणो कधी उपाशी पोटी जावचो नाही. आम्ही असो कोकणी. नवीन वाढवण वापरूक काढूच्या आधी त्या लक्ष्मीक आम्ही हळद कुंकू लावतो. आम्ही असो कोकणी. जितका मागशात त्याच्यात मुठभर नेहमी जास्तीत घालतो आम्ही. झाडा पेडांका देव मानणारी ही माझी कोकणी माणसं. ह्या माझा कोकण आणि ह्या कोकणातला मी बायलमाणूस.